राजर्षी chhtrapati shahu maharaj की जय. राजर्षी chhtrapati shahu maharaj की राजर्षी chhtrapati shahu maharaj की.
Rajarshi Chhatrapati Shahu Maharaj स्मारक समितीतर्फे धाराशिव शहरात शाहू महाराजांची जयंती उत्साहात साजरी करण्यात आली. यावेळी रक्तदान शिबिराचे देखील आयोजन करण्यात आले होते. या शिबिरात अनेक तरुणांनी आपला सहभाग नोंदवला. यावेळी समितीतर्फे शाहू महाराजांच्या जयंतीला शासकीय सुट्टी जाहीर करण्याची मागणी करण्यात आली. तसेच शहरात chhtrapati shahu maharaj यांच्या पुतळ्याचा नियोजित आराखडा तयार असून त्यासाठी लवकरात लवकर निधी उपलब्ध करून देण्याची मागणी देखील शासनाकडे करण्यात आली.
जय शिवराय. लोकराजे राजर्षी chhtrapati shahu maharaj यांच्या जयंतीनिमित्त आज राजर्षी शाहू महाराज चौक येथे रक्तदान शिबिर व विविध कार्यक्रमाचे आयोजन केले होते. या जयंती जयंतीचे औचित्य साधून आम्ही शासनाकडे एक तीन मागण्या केलेल्या आहेत. त्यामध्ये आपल्या राजाला भारतरत्न हा सन्मान द्यावा व आपल्या भारत सरकारनं व आपल्या राज्य सरकारनं शासकीय सुट्टी जाहीर करावी आणि या स्मारकासाठी शासनाने भरघोस निधी द्यावा, असे आम्ही आज शासनाच्या दरबारी तीन मागण्या केलेल्या आहेत. आम्ही या स्मारकासाठी नियोजित आराखडाही तयार केलेला आहे, तेही आम्ही सरकारला पाठवलेला आहे. सरकारने या स्मारकासाठी लवकरात लवकर निधी मंजूर करावा व भारतरत्न सरकार देऊन महाराजांना सन्मान द्यावा व सुट्टी जाहीर करावी शासकीय, जेणेकरून सर्व महामानवाच्या विचारामध्ये राजर्षी शाहू महाराजांचाही विचार व्हावा, ही यामागे आमची भावना आहे. व या कार्यक्रमाच्या ठिकाणी शहरातील सर्वच ज्येष्ठ युवक, राजकीय पक्ष, सामाजिक पक्ष सर्वच उपस्थित होते, त्यांचेही मी आभार मानतो. यावेळी सर्व पत्रकार बंधूंचाही सन्मान करण्यात आला, त्यांनी वेळात वेळ काढून कार्यक्रमाला त्यांचाही मी आभार मानतो. व लोकराजाच्या जयंतीनिमित्त मिठाई वाटप केली, जो आनंदाचा दिवस आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सांगितलं होतं की माझी जयंती साजरी करू नका, पण लोकराजे राजर्षी शाहू महाराजांची जयंती ही दिवाळीसारखी साजरी करा. इतकं महान कार्य राजर्षी शाहू महाराजांनी केलेलं आहे. आणि तुम्हाला मी सर्व जिल्हावासियांना या जयंतीच्या शुभेच्छा देतो.